आठवडी बाजार या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण सध्या गंगावेश मार्केटमध्ये आहोत. फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, फळं असतील, यांचे दर नेमके काय आहेत? गेल्या 2 दिवसापासून पाऊसही सुरू झालेला आहे. दरांमध्ये काही फरक पडलेला आहे का? सध्या माळाचा महिना सुरू आहे. सणानुसार प्रत्येक बाजारपेठेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. यावेळी आपल्याला नेमकं काय पाहायला मिळणार आहे पाहूयात. चला तर मग.
सुला मोरे.
काय काय आहे आज?
भोपळी भाजी आहे, वरणा आहे, गवतीची आहे, दोडका आहे, कढीपत्ता आहे, आळूची पानं आहेत.
काय दर आहे?
वरणा 20ला पावशेर आहे, भोपळी 10 आहे, कढीपत्ता 5 रुपये आहे, आळूची पानं 10 रुपये आहे.
आनंदराव गवळी.
काय काय आहे?
गवारे आहे, दोडका, वांगी, कारली.
दर काय काय आहे प्रत्येकाचे?
प्रत्येकाचे दर वाढत आहेत.
काय आहेत साधारण?
सगळं 20 रुपये पावशेर आहे.
20 रुपये पावशेर.
हां.
कशामुळे वाढ झाल्या काय?
पावसामुळं. पालेभाज्यांचे पण दर वाढलेले आहेत पावसामुळे. मालं नाही आहेत बाजारात.
कोणकोणत्या पालेभाज्या आहेत तुमच्याकडे?
मेथी आहे, शेपू आहे, कोथिंबीर आहे.
काय दर आहे प्रति पेंडी?
20 रुपये.
आता पेरूंची आवक आहे, सीताफळाची आवक चालू झालेली आहे. सफरचंद आपले काश्मीरी चालू आहेत. परत मोसंबी आवक भरपूर प्रमाणात आहे, डाळिंब आवक बऱ्या प्रमाणात आहे.
काय दर आहेत फळाचे
आता सफरचंद 100 रुपयापासून 150 रुपये किलोपर्यंत आहे. आपले इंडियन सफरचंद आहेत. इम्पोर्टेड म्हणजे बाहेरचे पाहिजे, परदेशी पाहिजे असले तर 300 रुपये किलो पण चांगला माल आहे. संत्रा बाहेरचा आहे. मोसंबी 80 ते 100 रुपये किलो आहे.
त्यानंतर सीताफळ,
सीताफळ 50 रुपयापासून किलो सुरुवात आहे. 150 रुपये एक नंबर माल मिळतो.
केळीचे दर काय आहे?
केळी जर आता कमी आहेत जरा.
काय आहेत साधारण?
केळी 20 रुपयापासून 50 रुपये डझन पण आहेत. जवळ 60 ते 70 रुपये किलो डझन चालू आहे.
सर्वच फळांमध्ये पाहायला गेलं तर दर कशाचे वाढ आहेत?
आता सफरमध्ये बाहेरचे माल आहेत त्यांचे दर वाढ आहेत. आपले इंडियन सफरचे दर स्थिर आहेत.
काय कारण आहे बाहेरच्या दरवाढीमध्ये?
ते टॅक्स बस डबल झाला आहे. पहिला आवक कमी झाली आहे.
रघुनाथ शामराव पाडळकर.
काय काय आहे तुमच्याकडे?
भेंडी, दोडका, मिरची आणि हे आहे वरणा.
दर सांगा प्रत्येकाचे.
भेंडी 60 रुपये किलो, दोडका 60 रुपये किलो, वरणा 80 रुपये किलो, टोमॅटो 40 रुपये किलो, कच्चा टोमॅटो 40 रुपये किलो, मिरची 60 रुपये किलो.
कोणाच्या दरात वाढ झाली आहे?
नाही नाही,
दर स्थिर आहे.
सगळं दर स्थिर आहेत.
परवेज बागवान.
काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं दोडका आहे, ढबू आहे, 20 रुपये पावशेर. परत वांगे आहेत, गवारी आहे, फिन्स आहे, पापडे आहे, तांबडा आहे, कांदा बटाटा आहे.
सगळ्याचे प्रति किलो दर सांगा.
फक्त तो फ्राय ते 60 रुपये किलो, 60 किलो. आणि फक्त टमाटो तेवढं 20 रुपये किलो, 20 या सव्वा किलो आहेत. पण टमाटो तेवढं स्वस्त आहे.
वरणा कसा आहे?
वांगा 20 रुपये पावशेर.
पापडी शेंग, आलं,
20 आहेत, 20 रुपये, 25 रुपये पावशेर आहे.
मिरची,
ते आंबडे मिरची ते आहे 15 रुपये पावशेर आहे.
त्यानंतर गाजर, कारलं,
गाजर 20 रुपये पावशेर आहे. गाजर आहे 15 रुपये पावशेर आहे.
बेनीस,
भेंडी 20 रुपये पावशेर.
गवारी,
20 रुपये पावशेर.
भोपळा,
पपया 10 रुपयाचा छोटा आहे, मोठा आहे ते 20चा आहे.
भेंडी,
भेंडी 20ला पावशेर आहे, 15ला पावशेर आहे.
वांगी,
वांगी 10 रुपये पावशेर, वांगी बी स्वस्त आज.
कांदा बटाट्याचे दर कसे?
कांदा 100ला 5 किलो आहे आणि बटाटा आहे ते 30 रुपये किलो आहे.
आवक कशी आहे कांदा बटाटा?
अहो ते आहे जेमतेम असे हे नाही, तुमच्या आधा पण कमी नाही, म्हणजे आहे ते.
आप्पासू कोळेकर.
कुठून आलाय?
हेरले.
काय आहे तुमच्याकडे?
हा.
काय विकताय?
फुलंच की.
कोणती फुलं आहे?
गलाडा.
काय दर आहे?
आता 20ला पावसाला आहे, मार्केट 50 रुपये किलो आहे.
कशामुळे कमी झाले?
हां, दर हे महाग महिना असल्यामुळं कमी झाला आहे.
दसरा गणपतीला जास्त महाग
महाग होते. तर गणपती अनंत चतुर्दशीपासून दसऱ्याच्या अमावस्येपर्यंत महाग महिना असल्यामुळं दर नसतोय.
नमस्कार मोरे. सध्या म्हाळाचा महिना चालू आहे. भाजीपाला तसं बघायला गेलं तर घरगुती आत्ता कंटिन्यू लागतो, म्हणजे प्रत्येक घरात आता भाजीपाला हा म्हाळाच्या महिन्यामध्ये लागतोच. तरी देखील दरं उतरले आहेत, खरं म्हणावं तसं अजिबात गिऱ्हाईकाची ओढ भाजीपाल्याकडे अजिबात नाही आहे. त्यानं अक्षरशः दर पाडून पूर्णपणे दर खाली करून माल विकण्याची परिस्थिती सध्या आलेली आहे. अक्षरशः सगळ्या मंडईलाच मंदीचा काळ पूर्णपणे सुरू आहे. मंदी अक्षरशः पूर्णपणे पडल्यामुळं बाजारभाव जरी वाढला असेल यार्डात तरी जे किरकोळ मार्केट आहे तिथं अजिबात बाजारभाव नाही आहे. त्यामुळं प्रत्येकच व्यापारी हा माल पाडून 10ला अर्धा, 10ला पावशेर या पद्धतीनं माल विकण्याची सध्या परिस्थिती आलेली आहे.
मारुती केंगा. फुलाचे दर घसरल्यामुळे गिऱ्हाईक कमी आहे. आता कसं आहे, म्हाळामुळं 9-9 15 दिवस जरा दर कमी असतो. इथं गणपती टायमाला दर भरपूर होता. आता 10 रुपये किलो असल्यामुळं दर हे आहे, त्यामुळे गिऱ्हाईक आहे. झेंडू 10 रुपये किलो आहे, शेवंती 20-30 रुपये किलो आहे, गुलाब 100 रुपये किलो झाले. त्याच्यामुळं गिऱ्हाईक पण शांत असल्यामुळे आम्ही पण दर स्वस्त 10 रुपयाला पुडा करून देतो. इथून मागं 50ची 20ची देत होतो, आता 10 रुपयाला पुडा सगळे प्रकारची फुलं.
इक्बाल बागवान.
काय काय विकताय?
फळे, भाजी.
काय दर आहे?
आहे की नॉर्मल आहे सध्या.
काय काय आहे आणि त्याची दर काय? मुळा कसा आहे?
मुळा वांगी 40 रुपये किलो आहे. आवळा 60 रुपये, 80 रुपये किलो आहे. रताळे 60 रुपये किलो आहे.
भोपळा?
दुधी भोपळा 5 रुपये, 10 रुपये नग आहे. 10 रुपये पावशेर आहे.
उमा मच्छिंद्र घोडके.
कुठून आलाय?
दरेवाडीतून.
काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडं मोहरची भाजी आहे, या माळासाठी लागत्या. पडवळ आहे, दोडका आहे, गवारी आहे, हे काळ हे आहे श्रावणगडाचं काळबी आहे, वरणा आहे. या 20ला पावशेर आहे सगळं. गवारी तेवढी महाग आहे, 30ला पावशेर आहे, ते माळासाठी लागते.
मोहर जो वापरला जातो तो कशासाठी वापरला जातो?
तो माळाचं ते माळाला लागतोय, तो डोंगरात आणलेला असतो तो 20 रुपयाला वाटा लावलाय तो.
आठवडी बाजार या विशेष भागासाठी आपण आज गंगावेश मार्केटची सैर केली. प्रत्येक वेळी प्रत्येक सणाला वेगवेगळे रंग बदलणारं हे बाजार. बाजारामध्ये आज पाहायला गेलं तर म्हाळाचा महिना सुरू आहे आणि या म्हाळाच्या महिन्यामध्ये लागणाऱ्या सर्वच भाजीपाला उपलब्ध आहे. सध्या आपण पाहतोय की पालेभाज्यांचे दर मात्र वाढलेले आहेत, फळभाज्या मात्र स्थिर आहेत. एकंदर बाजार पाहता सर्वच बाजारामध्ये शांतता पाहायला मिळते. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.